खूप थंडी आहे मित्रांनो, काय विचारू नका मग. सो मी आता त्या साईडवर जातोय, चला तिकडे जाऊया. नमस्कार, मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो एका अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मला एक भाडं भेटलं आहे, ते म्हणजे वाशीवरून भरायचं आहे आणि वास्कोला खाली करायचं आहे. तर ते भरण्यासाठी मी जातो आहे. आज आहे इलेक्शन, त्यामुळे मी काल जी गाडी खाली केली होती ना, भिवंडीमध्ये गाडी खाली केली होती आणि इथेच ठाण्यामध्ये मावशीच्या घरी राहिलो होतो. तर इथे भाडं भेटलं. आता संध्याकाळचे वाजले साधारण 4 वाजले आणि आता मी भरायला जातो आहे. तर आतापर्यंत ज्यांनी मला सपोर्ट केला आहे तर तसाच सपोर्ट करत राहा आणि माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया तिथेच, डायरेक्ट भरायला जातोय, तिथनं मग भरून निघूया. चला. हे ठाण्यामध्ये मस्त हे ब्रिज बांधलं आहे आणि हे राऊंड ब्रिज पूर्ण फिरून ना डायरेक्ट कळव्याला जाता येतं. हे नवीन झालं आहे आता. माल लोडिंग करण्यासाठी वाशीमध्ये पोचलो आहे आणि आज आहे इलेक्शन, त्यामुळे मी म्हटलेलं आज काय भाडं भेटणार नाही, तरी पण <laughs> भेटलं, नशिबात होतं. आणि आता लोड होतो आहे गाडी. गाडी लोड झाली की मग आपण निघूया. आता संध्याकाळचे जवळजवळ 6 वाजले. गाडी लोड झाली आहे माझी वाशीमध्ये. आता वाजलेत 8. गाडी मागे पॅक करून घेतली. आता चला निघूया इथनं. आता जेवायला थांबणार, डिझेल टाकायला थांबणार आहे आणि जेवढी जमेल तेवढी गाडी चालवणार आणि मग झोपणार आहे. चला तर आजचा प्रवास बघूया कसा होतोय तो. चला. ते आपण पेणमध्ये पोचलो आहे. आता हे डिझेल टाकूया, थोडी ग्लास पण क्लीन करूया. भूक काही लागली नाही आहे, जेवणाचं मग बघूया, आधी डिझेल टाकतो.
2437 रुपयाचं डिझेल बसलं. अगोदरचं गाडीत डिझेल होतं त्यामुळे बसलं नाही. तर गाडीची ग्लास वगैरे क्लीन करून झाली आहे. आता वाजलेत 9 आणि भूक पण नाही लागली आहे, पण तरी पण काहीतरी थोडंसं खाऊन घेतो, नाहीतर त्या दिवशी भात खाल्ला भरपूर आणि लगेच झोपलो, तसं व्हायला नको. आता गाडी चालायला पाहिजे थोडी तरी, त्यामुळे थोडंसं काहीतरी खातो आणि मग आपण इथनं पुढे जाऊया. चला, जेवण करून झालं आहे. जास्त काही जेवलो नाही, बुर्जी घेतलेली आणि 2-3 रोट्या तरी खाल्ल्या, भात खाल्ला नाही कारण कालच्यासारखं झोप आली असती म्हणून. आता चालूया, बघूया कितपर्यंत गाडी जाते, चालवायची. चला, पूर्ण वाटेत ना यायला ट्राफिक आहे. तिकडनं जे इलेक्शनला गेले होते ना ते सगळे आता रिटर्न येत आहेत मुंबईत, त्यामुळे त्या साईडला येणाऱ्या गाड्या भरपूर आहेत, ट्राफिक दिसतंय. आज इलेक्शन होतं त्यामुळे बरेच लोक ना मुंबईवरून गावाला गेलेले, त्यामुळे आता मी जातोय गोव्याला, तर त्या साईडला पलीकडच्या साईडला ना पूर्ण तिकडनं येणाऱ्या गाड्या दिसत आहेत. एवढ्या कधी आम्हाला दिसत नाही कारण आम्ही रेग्युलर चालतो, पण तिकडनं बरेच कार, त्याच्यानंतर टेम्पो ट्रॅव्हल, बस येणारे दिसत आहेत. सगळे वोट घालून ना रिटर्न मुंबईला येत आहेत. उद्या परत कामावर जॉईन होणार. मित्रांनो, मी आता कोलाड क्रॉस केलं आहे आणि हे इलेक्शनला गेलेले सगळे लोक आहेत ना ते आता मुंबईला येत आहेत. त्यांनी सगळं ट्रॅफिक करून ठेवलं आहे, काय बोलू नका, अशी कंटाळा आलाय. आणि जे अपर लाईट मारतायत ना अक्षरशः डोळे दुखले. अपर डिपर यांना माहीतच नाही, याला एवढा कंटाळा आला ना. आता थोडं कुठेतरी गाडी लावतो आणि थांबतो, हे सगळ्यांना जाऊ दे, यांना कंटाळा आला. शिट. <laughs> माझी गाडी आता म्हणजे कुठे चालते बघा, रस्त्याच्या व्हाईट लाईनच्या पण बाहेर गाडी चालवावी लागते, कारण ह्या लोकांनी समोरून ओव्हरटेक मारून मारून आमच्या लेनमध्ये आले. तिकडची उजव्या साईडची लेन पूर्ण पॅक केलीच आणि <laughs> ह्या साईडला आले. आता रॉंग साईडने समोरून येत आहेत गाड्या, त्यामुळे काय काय परिस्थिती आहे बघा. शी.
मगाशी थांबलो होतो ना, तिथून मी निघालो, कारण काय माहिती आहे, आता इंदापूर काढलं मी आणि कोणत्याही क्षणाला तिथे इंदापूरमध्ये ट्रॅफिक होईल. आता पुढे माणगाव पण काढतो, कारण माणगाव पास झालं की थोडं टेन्शन कमी होईल, कारण इंदापूर माणगावमध्ये ना सिंगल रोड आहे आणि या ठिकाणी कधीही ट्रॅफिक होऊ शकतं, कधीही कोणत्याही क्षणी, कारण तिकडनं भरपूर गाड्या येत आहेत. त्यामुळे एकदा माणगाव क्रॉस करूया आणि मग थांबूया. आता 1 वाजला आणि मी आता महाडमध्ये थांबलोय. इंदापूर, माणगाव ते तिकडे सगळीकडे <laughs> ट्रॅफिक भेटलं मला. आता म्हटलं थोडा रेस्ट घेऊया थोडीशी आणि मग इथून पुढे जाऊया आपण. चला मित्रांनो, तर आता वाजलेत सकाळचे 4 आणि 1 वाजता मी इथे महाडमध्ये थांबलेलो आणि थांबलेलो थोडीशी रेस्ट घेण्यासाठी. फक्त पाठ टेकली इथे गाडीमध्ये आणि डोळा लागला. तर माझा झोपेचा प्रॉब्लेमच आहे, त्यामुळे मी <laughs> काय बोलणार आता. तर आता 4 वाजले, सकाळी उठलोय मी, आता निघूया आता इथून. आणि काय गाडी खाली करायला जायचं नाही आहे, घरीच जायचं आहे. <clears throat> उद्या गाडी खाली करायला जायचं आहे, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. चला. खूप थंडी आहे मित्रांनो, काय विचारू नका. मग खूप खूप म्हणजे गाडी पूर्ण थंडगार झाली आहे. चला जाऊया हळूहळू. लोट्यात पोचलोय मित्रांनो, चहा पितो इथे, चहा पिऊन मग निघूया इथनं. हा भरपूर थंडी आहे. सकाळचे 6 वाजले आणि भरपूर धुकं पडलंय. मी आता चिपळूणमध्ये पोचलोय. हे बघा, पूर्ण धुकं आहे, पूर्ण संपूर्ण धुकं पडलंय. परशुराम घाटात तर भरपूरच होतं.
नाश्ता करायला थांबलोय, नाश्ता करायला सावर्ड्याच्या पुढे आलो आहे. थोडा परत आराम केला आणि आता वाजलेत जवळजवळ 8:30 वाजलेत. नाश्ता करतो आणि मग पुढे जाऊया. बघा बाहेर बघा, अजून धुकं आहे बाहेर, अजून सूर्य कुठे दिसत नाही आहे बाहेर, पूर्ण धुकं आहे. चांगली नाही आहे मिसळ, मिसळ घेतली, एवढी काय चांगली नाही. नाश्ता वगैरे करून झाला आहे. मी थोडा सावर्ड्याच्या पुढे आलो आणि ह्या टोलवर खेरशेत म्हणून टोल आहे, त्या टोलवर नाश्ता केला. तिथे हॉटेल सोनाली म्हणून आहे, त्या हॉटेलला नाश्ता केला, चहा पिला, चहा मस्त होता. <laughs> मिसळ काय एवढी काय चांगली नव्हती. तर आता निघूयात चला. आणि अजूनही आता वाजलेत जवळजवळ 9 वाजलेत आणि इथे बघा पूर्ण धुकं आहे, माझ्या पाठीमागे बघू शकता, सूर्यप्रकाश कुठेच नाही आहे, धुकं आहे. चला मी आता संगमेश्वरमध्ये लेफ्ट घेतलाय, हा देवरुखला रस्ता जातो, देवरुख. तर मित्रांनो मी आता संगमेश्वरमध्ये गाडी आतमध्ये टाकलेली, लेफ्ट घेतलेला, देवरुख वगैरे साखरपा वगैरे करून आलोय. आता वाटोळला बाहेर पडणार मी, हायवेला लागणार. तरी 4 किलोमीटर बाकी आहे. आता वाजलेत 12, तर तिथून <laughs> पुढे 2-2.5 तास लागतील, म्हणजे दुपारी 2:30-3 वाजेपर्यंत घरी पोहोचेन मी. चला बघूया, रस्ता खूप मस्त आहे, त्यामुळे मजा येते गाडी चालवायला. बघा किती मस्त रस्ता आहे बघा, याच रस्त्याने रेग्युलर आम्ही जातो. राजापूरमध्ये आता पोहोचलोय, दुपारचा 1 वाजलाय. आणि बघा हे आहे राजापूर. राईट साईडला तिकडे जो रस्ता जातोय ना तो राजापूर बाजारपेठेत रस्ता जातो आणि हा आता बायपास केला त्या लोकांनी, डायरेक्ट बाहेरच्या बाहेर निघून जातो. हळूहळू जाऊया आणि 2-2.5 तास लागणार घरी पोहोचायला. मध्येच मी आता काय केलं माहिती आहे, <laughs> मागचा व्हिडिओ एडिट करायला आणि अपलोड करायला थांबलेलो, त्यामुळे अर्धा पाऊण तास त्याच्यात गेला. आता त्यामुळे 1 वाजता मी राजापुरात पोहोचलो. चालेल, काय आज काय खाली करायची नाही, उद्याच खाली करायची आहे, त्यामुळे आरामात. इथून कणकवली 57, खारेपाटण 20, पणजी 163 किलोमीटर आहे.
मित्रांनो, कणकवली अशोक लेलँडच्या शोरूमला थांबलेलो, कारण माझ्या गाडीचा ना गिअर फाउंडेशन खराब झालं आहे. झालं आता गाडीला 5 वर्ष होत आली आणि मी एकदाही चेंज नाही केलं आहे. गाडीमध्ये व्हायब्रेशन वाढलं आहे, त्यामुळे ते नवीन टाकलं की व्हायब्रेशन जाईल कदाचित. तर हे बघा, 952 रुपये घेतले त्यांनी. ओरिजिनल आहे. कधी गाडीला कुठचाही पार्ट घाला, ओरिजिनल टाका. मी आता ना ओरोसमध्ये पोहोचलो आहे. माझा युनिफॉर्म जो बहिणीकडे आहे ते तो बहिणीकडचा युनिफॉर्म घेतो आणि इथून मग घरी जातो. 2:30 वाजले दुपारचे आणि युनिफॉर्म म्हणजे उद्या खाली करायला जायचं आहे. गोव्यामध्ये कंपल्सरी आहे युनिफॉर्म. जर नाही घेतला तर मग फाईन भरावी लागणार 1000 रुपये. त्यापेक्षा तो घालून गेलेला चांगलं. चला, युनिफॉर्म घेतला आणि आता निघालोय. आता डायरेक्ट घरी, मध्ये कुठे थांबणार नाही. चला, थांबत थांबत टाइमपास करत करत मी आता कुडाळमध्ये पोहोचणार आहे. <laughs> कुडाळमध्ये पोहोचलोय. इथे ब्रिज खाली लेफ्ट घेतोय बघा, आणि पुढचा जो RSN कडचा जो रस्ता आहे ना तो बंद आहे. त्यामुळे इथे पान बाजारात जो रस्ता ब्रिज खाली रस्ता जातो ना तिथे राईट घेऊन रॉंग साईडने जाणार आहे. आता मी राहुल महाराज कॉलेजच्या सर्कलजवळ आलो आहे. हा राईट साईडला रस्ता जातो तो कुडाळ सिटीमध्ये आणि लेफ्ट साईडचा सावंतवाडी गोवा, आणि हा सरळ जातोय पिंगोळीमध्ये, वेंगुर्ला पिंगोळी त्या साईडला. पिंगोळीत पोचलो आहे मी. आईने ना कपड्याची जी पावडर असते डिटर्जंट ती आणायला सांगितलेली, तर मी बघा फेना पावडर ना 5 किलो घेतली. त्या फेना पावडरवर ना एक टब फ्री भेटला बघा. हा <laughs> मस्त आहे ना.
फायनली घरी पोहोचलो. हे बघा, इथे आहे आमच्या सिद्धेश्वराचं मंदिर आणि इकडे हे आमचं आहे घर. चला, टप बघा कसं घेऊचं लागलं. आता थोडा वेळ थांबतो आणि ते गिअर फाउंडेशन आहे ना, ते चेंज करायचं आहे. चला, घरी पोचलो फायनली. <laughs> हे बघा, हे आमचं घर. तर आता मी गाडीकडे जातोय, चहा वगैरे पिला. हे गिअर फाउंडेशन आहे ना, ते चेंज करूया. चला, माझ्यासोबत अयांश पण आहे. हा बघा अयांश. सगळ्यात आधी ना गिअरला जॅक लावून घेतो आणि मग ते नट वगैरे काढायचे आहेत, काढतो. त्यासाठी ना हे बघा, हे आहे गिअर फाउंडेशन. ते ते हा एक दोन, त्या साईडला दोन आहेत, एक दोन आणि हा, हे टोटल 5 नट काढावे लागणार. खाली जॅक लावला आहे हा बघा मी आता जॅकवर ठेवला आहे गिअर. आता सगळे नट काढतो आणि ते नवीन फिटिंग करतो, दाखवतो तुम्हाला. हा बघा, नवीन आणला तो बघा कसं मस्त आहे. फायनली काढला मी हा. हा बघा, पूर्ण खराब झालेला. हे बघा, हे काय झालं आहे बघा. चला इथे फिटिंग करूया. हा इथे इथे बसणार आहे. इथे थोडं ग्रीस वगैरे लावतो इथे आणि लावून टाकतो. मध्ये फिटिंग झालं आहे बघा, मस्त टाईट केलं आहे. आता जॅक उतरूया. व्यवस्थित फिटिंग झालं आहे हे गिअर फाउंडेशन. आता मी एक ट्रायल मारतो आणि आपण आता उद्या भेटूया. उद्या मी गाडी खाली करायला जाणार आहे गोव्यामध्ये, त्यावेळी आता हे ट्रायल मारतो गाडीची, आंघोळ वगैरे करून फ्रेश होतो. आपण भेटूया उद्या. Bye bye.
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता मी गोव्यात गाडी खाली करायला जातो. गाडी खाली करण्यासाठी चाललो आहे. चला, सकाळचे 7:30 वाजलेत. 5 वाजता 5ला उठून जाणार होतो, पण काय प्रॉब्लेम आहे काय समजत नाही. एकदम भयंकर थंडी पडली आहे, त्यामुळे उठायला पण होत नाही. आणि आता हा बघा, हा रस्ता इकडे वेंगुर्ल्याला जातो आणि हा इथे राईट साईडला सरळ मालवण. इथून मी आणि कुडाळला जायला पण इथूनच जावं लागतं. तर मी आता हा वेंगुर्ल्यावरून ना पूर्ण घाट रस्ता आहे, 2-3 घाट क्रॉस करून जावं लागतं. तर मी आता कुडाळ मार्गेच जातो. थोडंसं लांब पडेल पण सरळ सरळ रस्ता आहे आणि इथून घाट चढाव उतराव, घाट चढाव उतराव, खूप वळणं वळणं आहेत. आणि डायरेक्ट हा रस्ता वेंगुर्ल्यावरून ना सातारड्याला बाहेर पडतो. तरी पण जवळ जरी असला ना तरी वेळ लागणार, गाडीत वजन पण आहे, त्यामुळे मी कुडाळ मार्गेच जातो. चला, काल मी जे ना गिअर फाउंडेशन चेंज केलं ना, त्यामुळे गाडीत खूप फरक जाणवतोय. अगोदर म्हणजे गाडी खूप व्हायब्रेट व्हायची, माझी स्टेअरिंग वगैरे व्हायब्रेट व्हायचं एक्सिलेट केल्यावर. आता स्मूथ मस्त, आता अजिबात व्हायब्रेशन नाही आहे. बरेच दिवस झाले तो प्रॉब्लेम होता, पण माझ्या लक्षात आला नाही. नंतर मी ना यूट्यूबला सर्च केलं की व्हायब्रेशन म्हणजे हे काय प्रॉब्लेम आहे, तर एकाचा व्हिडिओ होता, तो व्हिडिओ बघून मी ते गिअर फाउंडेशन चेंज केलं, खूप फायदा झाला. अशीच जर कोणाची जर गाडी ना म्हणजे लगेच जात नाही. माझं आता हे जवळजवळ 5 वर्षांनी मी गिअर फाउंडेशन चेंज केलं, गाडी घेतल्यापासून चेंज केलं नव्हतं. तर असा जर ज्यांचा कोणाचा जर प्रॉब्लेम असेल तर त्यांनी लगेच चेंज करून घ्या. मी आता गोवा बॉर्डरला पोहोचलो आहे. बघा, इथून मडगाव 88 आणि पणजी 46 किलोमीटर आहे. हे एक्साईजवाल्यांची आहे गेट आणि पुढे RT. 1000 रुपयाचं डिझेल टाकलं बॉर्डरला, गोवा बॉर्डरला पत्रादेवी क्रॉस करून 1000 रुपयाचं डिझेल टाकलं. आता या डिझेलमध्ये वास्कोला जाईल गाडी. चला, आतापर्यंत 513 किलोमीटर गाडी चालली आहे. आणि रस्ता बघा किती मस्त आहे, डांबरी रस्ता आहे.
बघा, राईट साईडला रिव्हर आहे आणि हा रस्ता बघा, सुंदर असा रस्ता, दोन्ही साईडने झाडं आहेत, सावली आहे पूर्ण रस्त्याला. वाव. मी आता वास्कोमध्ये गाडी खाली करायला आलो, पण प्रॉब्लेम असा झाला की त्यांच्या ऑफिसचा ॲड्रेस होता. आता मला साईड इथून 2-3 किलोमीटर लांब त्यांची साईट सुरू आहे, त्या साईडला मला खाली करायचं आहे. सो मी आता त्या साईडवर जातो आहे, चला तिकडे जाऊया. लोकेशनवर पोचलो मी. हे बघा, हे कन्स्ट्रक्शन बिल्डिंग आहे आणि इथे माल खाली करायचा आहे मला. खाली करूया पटापट. तर मित्रांनो, फायनली गाडी खाली झाली आहे. आता मी जिथे खाली केली ना तिथून पुढे आलो काहीसा, तिथे मशीनचा वगैरे आवाज येत होता भरपूर, म्हणून इथे येऊन बोलतोय. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भरपूर मेहनत करतोय. तर तोपर्यंत बाय बाय, भेटूया.